हॅलो फ्रेंड्स, मी फार्मासिस्ट शुभांगी. gavati chaha आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण आपण हा gavati chaha का पितो? तर हा gavati chaha आपल्याला चांगली टेस्ट देतो, छान स्मेल देतो, हा चहा पिताना छान वास येतो, सुगंध येतो. आणि दुसरं म्हणजे हा gavati chaha पिल्यामुळे असं म्हणतात की आपल्या आरोग्याला काही फायदे होतात, पण खरंच हे फायदे होतात का आपल्या आरोग्याला? चला तर मग जाणून घेऊया. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये चहाला खूप महत्त्व दिले जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये चहा हा दोन टाइम नक्कीच बनवला जातो. पण काही लोक हा gavati chaha चहामध्ये टाकल्यावर छान सुगंध येतो, चहा छान चवदार बनतो, या कारणांमुळे चहामध्ये हा gavati chaha टाकतात. तर काही लोक चहामध्ये गवती चहाची पाने टाकल्यावर आपल्या आरोग्याला प्रचंड असे फायदे होतात म्हणून पितात. ह्या गवती चहाचे फायदे आणि आपल्या आरोग्यावर होणारे त्याचे परिणाम आता आपण पाहूया. गवती चहाला लेमन ग्रास टी असे देखील म्हणतात, कारण त्याचा सुगंध, चव, वास हा लिंबासारखा येतो. थोडीशी लिंबासारखी आंबट गोड चव लागते, त्यामुळे हा gavati chaha आवर्जून लोक आवडीने पितात. gavati chaha नियमितपणे पिल्याने सर्दी खोकल्यापासून संरक्षण होते. तसेच श्वसनाचे आजार जसे की अस्थमा, दमा हे होत नाही. जर तुम्ही तुमचं डोकं दुखत असेल, मायग्रेन किंवा डिप्रेशनचा त्रास होत असेल तर नक्की gavati chaha पिऊन बघा, तुमचा त्रास नक्कीच कमी होणार. पोटांच्या विकारासाठी जसे की ॲसिडिटी, अपचन, पोट साफ न होणे, उलटी, उलटी आल्यासारखे वाटणे यांसारख्या समस्यांमध्ये देखील गवती चहाचा फायदेशीर असा उपयोग होतो. गवती चहामध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे चेहऱ्यावर तेज येते, चेहरा टवटवीत दिसतो. आणि गवती चहाचे जर नियमित सेवन केले तर बॉडी डिटॉक्स देखील नक्कीच होते. म्हणजेच काय, तर आपल्या पोटामध्ये, आपल्या शरीरामध्ये साठलेले जे विषारी घटक असतात ते बाहेर येतात, बॅड कोलेस्ट्रॉल बाहेर येतात. कसे, तर हे gavati chaha पिल्याने जिथे जिथे आपली चरबी साठलेली असते शरीरामध्ये, विनाकारण मांस येतं मांडीला, पोटाला अशी चरबी येते, ती हळूहळू चरबी वितळू लागते, हळूहळू कमी होत जाते. आता ह्या गवती चहामुळे ब्लड सर्क्युलेशन देखील सुरळीत राहते. महिलांना पिरियड्स आल्यावर सकाळ संध्याकाळ gavati chaha पिला पाहिजे, आवर्जून पिला पाहिजे. त्यामुळे त्यांना होणारी पोटदुखी, कंबरदुखी आणि शारीरिक त्रास हा नक्कीच कमी होतो. gavati chaha घेतल्यास शरीरातील सूज देखील कमी होते, त्याचबरोबर वजनही एक महिन्याच्या आत नक्कीच कमी होतं. आता हा gavati chaha पिल्याने नियमितपणे झोप देखील येते. जर तुमची झोपेचा टाइम चुकत असेल, जर तुम्हाला रोज व्यवस्थित झोप येत नसेल तर तुम्ही एक टाइम देखील gavati chaha पिलाच पाहिजे. तर हे होते आपले गवती gavati चहाचे आपल्या आरोग्यावर होणारे फायदे, परिणाम आणि हा असा आपला सर्व गुण संपन्न आरोग्यदायी gavati chaha. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. मी फार्मासिस्ट शुभांगी परत येईल नवीन एका व्हिडिओमध्ये.